राम राम मंडळी, आम्ही शहरातले गावकरी.
हम्म.
आज आम्ही बनवणार आहे गुलाबजामुन.
कुठ हम्म.
टाडा! आता मी ह्याची अनबॉक्सिंग करणार.
हा, कशी?
अशी.
बघू.
अरे अरे अरे, खोलल्या दे, खोलल्या दे. अरे ओए ओए, निकल अबे निकल गया, निकल गया, देखो निकल गया ना.
तर मैत्रिणींनो, गुरुने आपल्या व्हिडिओची सुरुवात तर केलीच आहे, त्यामुळे तुम्हाला समजलंच असेल व्हिडिओ पाहून की आम्हा मायलेकरांचं काय चालू आहे. आज तर गुरु खूप खुश होता, त्यामुळे आज व्हिडिओची देखील सुरुवात त्यानेच केली होती. कारण घरातील किराणा वगैरे बऱ्यापैकी संपलेला होता, म्हणून आम्ही दोन दिवसापूर्वी जवळच्याच छोट्याशा मॉ मॉलमध्ये म्हणजे किराणा भरण्यासाठी गेलो होतो. आणि तिथे काय झालं होतं की गुलाबजामचे जे पॅकेट वगैरे असतात त्याचा खूप सारा स्टॉक आलेला होता की त्यांचा अगोदरचा होता माहिती नाही, पण ते बाय वन गेट वन होते, वेगवेगळ्या ब्रँडचे तिथे ठेवलेले होते. मग आम्ही किराणा वगैरे गोळा करेपर्यंत म्हणजे ट्रॉलीमध्ये भरेपर्यंत ह्याच साहेबांचं काम चाललेलं होतं. ज्या ज्या ठिकाणी म्हणजे वेगवेगळ्या ब्रँडचे तिथे वेगवेगळे लावून ठेवलेले होते स्टॉक, मग ते प्रत्येक ठिकाणावरून त्याचे पॅकेट आणायचे चालले होते आणि ट्रॉलीमध्ये भरायचे चालले होते. मग मी काय केलं की त्यातलंच एक छानपैकी म्हणजे सुहानाचं ब्रँड घेतलं. खरं तर हा सुहानाचं म्हणजे गुलाबजामचं पॅकेट मी पहिल्यांदाच यूज करते. ह्या अगोदर तर मी खव्याचेच गुलाबजाम बनवायचे, कारण जर तुम्ही कधी ब बनवले असतील तर खव्याच्या गुलाबजाममध्ये आणि ह्या पॅकेटच्या गुलाबजाममध्ये खरंच खूप फरक राहतो. मी त्यामुळे माझे जशी सवय लागली तेव्हापासून खव्याचेच गुलाबजाम बनवते, असे पॅकेटमधले कधी बनवले नव्हते. परंतु गुरु खूपच हट्ट करायला लागला, म्हणून मग आम्ही ते त्याने जे गोळा केले होते ते सर्व ब बाजूला काढले आणि त्यातलं एक म्हटलं चला आता सुहानाचं ब्रँड ट्राय करूया. मग त्यानेच गुलाबजाम बनवायला घेतले. तर इथे संध्याकाळचे सात वाजून गेलेत आणि अचानक असं मनात आलं की आज गुरुच्या पप्पांचा उपवास होता. मग म्हटलं चला उपवास सोडताना स्वीटमध्ये होईल गुलाबजाम, म्हणून मग संध्याकाळी बनवायला घेतला. आता यामध्ये किती कितपत पा पाक मुरेल हे तर माहिती नाही, पण म्हटलं चला बनवूया, अजून त्यांना यायला तर वेळ असेल, म्हणून मग बनवायला घेतलं. तर गुरु पण खुश होता, मग तो पण देखील मला मदत करू लागत होता. तसेच त्याची बडबड देखील सुरू होती. तुम्हाला व्हिडिओमध्ये आता प प सुरुवातीला पण पाहिलं असेल आणि पुढे पण दिसेलच की क कशी त्याची अखंड अशी बडबड चालूच असते. घरात असलं म्हणजे कधीच शांत बसत नाही तो. आणि माझा स्वभाव असा आहे की घाईगडबड असेल तर मग मला म्हणजे असं चिडचिड होते किंवा मग शांततेत काम करू वाटतं. आणि ह्या साहेबांचं असं असतं की तो मला कधीच शांततेत काम करून देत नाही तसं.
हा, मस्त मस्त.
तुझा तुटला नाही का बे? माझा तुटत जातोय.
आता म्हटलं जर ह्यातलं काही बोलायला गेलं तर परत चिडचिड करेल, त्यापेक्षा मग यालाच मदतीला घ्यावं, मग कसं का होईना नादवेल आणि मग आपल्यासोबत गुलाबजामचे गोळे बनवू लागेल, म्हणून मग त्यालाच सोबत घेतलं आणि मग अशा प्रकारे तो देखील मदत करत होता. मदत म्हणजे तर माझे आणि मिळून जास्त गोळे झाले तेव्हा त्याचा एकच फिरवायचं चाललेला होता. म्हटलं जाऊ द्या, कसा तरी नादी लागलाय, जाऊ द्या पप्पा येईपर्यंत तोपर्यंत असाच नाद व्हावं, नंतर मग हळूहळू अजून तर स्वयंपाक पण बाकी होता. आणि एकदा गुलाबजामचे गोळे बनवून झाले म्हणजे पु पुढची प्रोसेस काय जास्त नाही, म्हणून मग म्हटलं अगोदर हेच करून घ्यावं, मग नंतर बाकीचंही होईल, कारण बा स्वयंपाक होईपर्यंत मग थोडंफार का होईना त्याच्यामध्ये पाक मुरेल असं वाटलं, म्हणून मग पटपट असे गुलाबजाम बनवून घे सॉरी गुलाबजामचे गोळे असे बनवून घेतले. हे बघा, इथे गुलाबजामचं पीठ जरा मी घट्ट मळलं होतं, त्यामुळे गोळे बनवायला जरा हार्ड जाते. कारण काय की बऱ्याच व्हिडिओमध्ये मी पाहिलं होतं की असं जर पॅकेटचे गुलाबजाम बनवायचे म्हटलं तर ते खूप सॉफ्ट असं म्हणजे पीठ मळून घेतात, पण त्यानंतर जे गुलाबजाम बनतात ना ते कसे असे जरा आतून जरा म्हणजे पोकळ पोकळ असल्यासारखे वाटतात, जसे आपले विकत मिळतात तसे ते बनत नाहीत. म्हणून मग म्हटलं जरा जरा खव्याच्या गुलाबजामप्रमाणे किंवा विकत मिळ हॉटेलमध्ये विकत मिळतात त्याप्रमाणे बनवून पाहावं. मग त्यासाठी जरा हे पीठ घट्ट मळलं होतं. परत ही पण भीती होती की पीठ जर घट्ट मळलं आणि त्यामुळे जर काही प्रॉब्लेम आला तर मग ते गुलाबजाम असं म्हणजे पिठाळ पिठायला लागू नये, म्हणून मग च आता बनवताना तर टेन्शन होतं. म्हटलं चला आता तळल्यानंतरच समजेल, म्हणजे पाक मुरल्यानंतर की काय होतं याचं. ते दोन पॅकेट आणले होते, म्हटलं एका पॅकेटचं असं बनवावं, दुसऱ्या पॅकेटचं मग नंतर कळेल की क कसं बनते कसं नाही, त्यानुसार दुसऱ्या पॅकेटचं बनवावं.
आणि हे पीठ हे असं घट्ट मळल्यामुळे खरंच जरा गोळे बनवले बनवायला खूपच वेळ गेला, कारण जर पीठ जर सॉफ्ट असतं तर मग त्या गोळे कसे पटपट होऊन जातात, परंतु हे घट्ट असल्यामुळे जरा जास्त वेळ लागला. पण नंतर खरंच गुलाबजाम याचे अप्रतिम झाले होते.
राम राम मंडळी, आम्ही शहरातले गावकरी. आज आम्ही बनवतोय गुलाबजामुन. हा हा मस्त मस्त गुलाबजामुन. आमच्या शहरला व्हिडिओ लाईक करा, चॅनल सबस्क्राईब करा करा. व्हिडिओ आवडली तर व्हिडिओ को लाईक करो, चॅनल को सबस्क्राईब करो. Bye bye. <laughs> हाय मम्मी, हे गुलाबजामुन बनवून झालं, बघू कसा आलाय फोटो. हा, अरे आले पप्पा, बघ खिडकीतनं. अरे पप्पा आले बाबा. गुलाबजामुन गुलाब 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 गुलाब.
आणि हे पहा या साहेबांचं काय चालू आहे, कारण मी जेव्हा ट्रिपॉडचं मी व्हिडिओ बनवत होते तेव्हा हा माझ्या बाजूलाच होता आणि मी बोलताना किंवा व्हिडिओ रेकॉर्ड करताना ह्याने पाहिलं होतं. मग ह्याचं तसंच आज रोज डेली म्हणायचं चालू आहे आणि आता देखील तसंच चालू होतं. आणि आता इथे गुलाबजामचे गोळे बनवून झाले तोपर्यंत गुरुचे पप्पा आले होते आणि मला तर आता टेन्शन आलं की आता ओरडतील की काय, कारण त्यांचा उपवास होता आणि उपवास असल्यावर माणसांना कसं भूक लागते आणि ते तर दिवसभर काम करून येतात, मग संध्याकाळी असं वाटतं की घरी गेल्यानंतर पटकन जेवण पाहिजे. आणि त्यांचं नेहमी पण असं म्हणजे घरी आले की त्यांना आल्या आल्या हातपाय धुतले की जेवायला बसायला लागतं. आणि इथे तर माझं काहीच झालं नव्हतं, फक्त कुकरला डाळ म्हणजे डाळ भात तेवढं लावून झालेलं होतं, त्याला फोडणी वगैरे तशीच बाकी होती, भाजी चपाती वगैरे पण बाकी होती. आणि हे तर दुसराच उद्योग चालू होता गुलाबजामचा. अशा प्रकारे मग इथं गोळे बनवून झाले ते मग पटपट तळून घेतले. एका गॅसवरती कढई ठेवून त्यामध्ये गोळे तळले आणि दुसऱ्या गॅसवर तसंच फुल गॅस गॅस सोडला आणि त्यामध्ये साखरेचा पाक करायला घेतला. नशीब तरी साखरेचा पाक हा म्हणजे लाडूच्या पाकासारखा असा म्हणजे एक तारी दोन म्हणजे दोन तारी तीन तारी असा तरी नसतो. एक फक्त म्हणजे थोडासा चिकट व्हायला लागतो, त्यामुळे तो तरी पटकन झाला. आणि मग अशा प्रकारे तो मोठे मोठे म्हणजे गुलाबजामचे गोळे बनवले होते, त्यामुळे दोन पोर्शनमध्ये माझे ते पटकन तळून पण झाले. आणि मग गरम पाक होता आणि गुलाबजामचे गोळे पण गरम होते, मग तसेच त्यामध्ये सुटले सोडले. आता
गुरु, अरे लय फुल जेवण झालं बाबा आज.
काय? माझं बी
आह.
मी तर
तुझ- तुझं बी झालं का लय फुल जेवण?
हा, मी तर कराय सारखं करतो.
<laughs>
नाही.
पप्पा, मम्मीने काय बनवलंय माहिती का?
काय बनवलंय रे?
ना gulabjamun बनवले.
हा, माझ्या तर पोटात थोडी जागा आहे बाबा अजून.
हा,
<laughs>
माझ्या बी पोटात थोडे अजून जागा आहे.
हा,
कुठे बघू बघू तुझ्या पोटात कुठे जागा आहे.
हे बघ, हे बघ, इथं जागा आहे, इथं. गुलाबजामुन गुलाबजामुन तुला
आणि हे पहा, जेवण झाल्यानंतर या दोघांचे कसे नाटक चालू होते. गुलाबजाम म्हणजे ह्या दोघांचा आवडीचा विषय. त्या
तुम्ही नका बंद करू, मी बंद करतो.
<laughs> किती दाबतोय पण तू.
तुम्ही नका बंद करू. बंद नाही ना केला?
नाही. आ,
छोटे साहेब तर खूपच खुश होते, कारण आज ते गुलाबजाम बनवू लागले होते, त्यामुळे वेगळाच आनंद होता.
गाणे बी माझी
एक पप्पाला द्यायचं
ना
नाही, एक पप्पाला प्लेट द्यायची.
हं, ती एक माझ्याकडे.
कापून दिलो. हे माझं.
कर कट कट कर. Happy birthday. हां कर कट.
पप्पा, तुम्ही बी म्हणा
हा हा हा
हां
हॅपी बर्थडे.
हा.
मम्मी, तुम्ही हॅपी बर्थडे म्हण.
okay.
Happy birthday to you, happy birthday to you, happy birthday to you.
Happy birthday to you, happy birthday to you, happy birthday dear Guru, happy birthday to you. Cut होत आहे का नाही आजच्या दिवस गुलाबजाम?
बस खा ना आता, खा की आता, खा की,
आजच्या दिवस गुलाबजाम कट होत आहे का नाही गुरुचं?
खायचा का नाही?
मला चालतो तू आधी. हुशार आहे माझं बाळ. नाही चालते तुला.
इकडे बघ, माझ्याकडे बघ.
पप्पाकडे बघ.
हम्म, आता बघ. आणि ते गुलाबजामचाच गुरूने केक बनवून टाकला आणि तो केकप्रमाणे असा कट करून एकमेकांना चारायचं त्याचं चालू होतं. त्याला स्वतः खाण्यापेक्षा दुसऱ्याला चारण्यामध्ये खरंच खूपच आनंद वाटतो. या गोष्टीचं मला देखील त्याचं म्हणजे आश्चर्य वाटतं.
का खाना तोडून तोडून काय खाता येईल?
लय वास सुटलाय मातीचा.
उन्हाळ्याचे दिवस सुरू आहेत, पण तरी देखील वादळ वारं सुटलं होतं, विजा देखील चमकत होत्या आणि पावसाचं म्हणजे थोडे थोडे टिपके पडत होते, त्यामुळे मातीचा देखील वेगळाच सुगंध दरवळत होता.
चला बाहेर काय बाहेर शेजारी.
आणि मध्येच गुलाबजाम खाताना लाईट गेली, त्यामुळे पुढचा व्हिडिओ काही काढता आला नाही.
Thank you.
आणि अशा प्रकारे आपला व्हिडिओ हा इथे संपूर्ण होत आहे. तर आजचा व्हिडिओ कसा वाटला हे कमेंट करून नक्की कळवा. तसेच आपला व्हिडिओ आवडत असेल आणि तुम्ही जर आपल्या चॅनलवर नवीन असाल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा.
हम्म, खा आता.
धन्यवाद.
काय झालं?
लाईट गेली.
कश काय? खा खा, बस आता खा.
खा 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 तो.
मला लागती.
ते.